नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. वादळी वारे व पावसाने आज आटपाडी तालुक्याला झोडपून काढले. तालुक्यातील विभूतवाडी येथे वादळी वाऱ्याने झाड घरावर पडल्याने एकाचा जागीच मृत्यू झाला. सदरची घटना काल दिनांक सोळा रोजी सायंकाळी साडेसहाच्या दरम्यान घडली आहे. आटपाडी तालुक्यात गेल्या आठवड्यापासून तापमानाने उच्चांकी पातळी गाठली होती. तापमान त्रेचाळीस अंश सेल्सिअस पार गेल्याने उकाड्याने नागरिक हैराण झाले होते. त्यातच हवामान खात्याने पावसाचा इशारा दिला होता. आज सकाळपासून आटपाडी तालुक्यात हवेत गारवा निर्माण झाला होता. त्यामुळे सायंकाळच्या आसपास पावसाची येण्याची शक्यता होती. सायंकाळी सहापासूनच वादळी वारे व पावसाला तालुक्यात सुरुवात झाली होती. पावसाचा जोर असला तरी वादळी वारे देखील मोठ्या प्रमाणात वाहत होते. विभूतवाडी येथील हरिदास अर्जुन लाडे, वय वर्ष पस्तीस, राहणार लाडे वस्ती, तालुका माण, जिल्हा सातारा येथील असून ते विभूतवाडी येथील त्यांचे सासरे दत्तू मोटे यांच्या घरी आले होते. यावेळी वादळी वारे व पावसाला सुरुवात झाल्याने घरापाठीमागील असणारे बाबळीचे झाड त्यांच्या घरावर पडले. झाड घरावर पडले त्यावेळी घरामध्ये हरिदास लाडे, त्यांच्या पत्नी प्रमिला लाडे, मुलगी, त्यांची सासू गोकुळाबाई मोटे, सासरे दत्तू मोटे हे घरामध्ये होते. यामध्ये सासरे दत्तू मोटे व प्रमिला लाडे यांना गंभीर दुखापत झाली आहे, तर हरिदास लाडे यांचा जागीच मृत्यू झालाय. सदरील घटना ही विभूतवाडी गावातील नागरिकांना समजताच त्यांनी त्या ठिकाणी धाव घेत जेसीबीच्या साहाय्याने झाड बाजूला केले. हरिदास लाडे हे आटपाडी येथील बालभवन निवासी संकुल या ठिकाणी कार्यरत होते. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगी, आई वडील, दोन भाऊ असा मोठा परिवार आहे. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. Bureau report, seven star news.